मित्रांनो नमस्कार. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, चला इंग्रजी शिकूया. त्यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम आपण जेव्हा इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करतो, सर्वप्रथम आपल्याला अडचणी जाणवतात त्या शब्दसंग्रहामध्ये. तुमच्याकडं प्रत्येक शब्दासाठी इंग्रजीमधला जर शब्द नसेल तर तुम्हाला इंग्रजी बोलण्यामध्ये नक्कीच अडचण येणार. तर पहिला जो उपाय असेल इंग्रजी शिकण्यासाठी काय करावं लागेल, यामध्ये सर्वात पहिली माझी सूचना तुम्हा सर्वांसाठी असेल तर आपल्या सर्वांना जास्तीत जास्त इंग्रजीचे शब्द आले पाहिजेत. जास्तीत जास्त इंग्रजी शब्द आले पाहिजेत म्हणजे मी असं म्हणणार नाही की तुम्ही एका दिवसामध्ये सर्व इंग्रजीचे शब्द शिका. माझं तुम्हाला पहिलं सजेशन असेल तर रोज आपण 5 इंग्रजीचे शब्द घ्यायचे आहेत. त्याचं पहिल्यांदा आपण त्याची स्पेलिंग आपण जाणून घ्यायची आहे, त्याचं उच्चारण जाणून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याचा अर्थ जाणून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपण या गोष्टीचा अंमल करूया, आपण या गोष्टीची आपण सुरुवात करूया. रोज 5 इंग्रजीचे शब्द आपण वाचन करूया आणि त्याचं पाठांतरसुद्धा करूया. मग आता मोठा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर कोणते शब्द आपण पाठ करूया, तर यावरती सुद्धा तुम्हाला मी एक उदाहरण देतो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे शब्द आपल्याला लागतात, ज्याची आपल्याला गरज अत्यंत भासते, जसे की पूर्ण आपल्या शरीरामध्ये जे बॉडी पार्ट्स आहेत, शरीराचे जे अंग आहेत, त्या अंगांना नाव काय आहे. आता हे आपलं कपाळ आहे, याला आपण इंग्रजीमध्ये फोरहेड म्हणतो. आता हे हाताची बोटं आहेत, याला आपण इंग्रजीमध्ये फिंगर्स म्हणतो. पायाची बोटं आहेत, त्यांना आपण टोज म्हणतो. आता हे मनगट आहे, याला आपण रिस्ट म्हणतो. हे असे शरीराचे अंग आपण सर्वप्रथम पाठ करूया, रोज 5 शब्द. आणि त्याच्यानंतर आपण जाऊया की आपल्याला इंग्रजीमध्ये अंकांना आपण काय म्हणतो ते आपल्याला आलं पाहिजे. त्यानंतर आपण अंक पाठ करून घेऊया, 1 ते 100 पाठ करूया. त्याच्यानंतर पुढचे अंकसुद्धा आपल्याला आले पाहिजेत. हे झाल्यानंतर आपण दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत, जसे की वेगवेगळ्या प्रकारचे फळं आहेत, फ्रूट्स आपण ज्याला म्हणतो, वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाले आहेत, ते आपण त्यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते आपण पाठ करून घेऊया. त्यानंतर आपल्या घरामध्ये ज्या वस्तू असतात, त्या वस्तूंना आपण काय म्हणतो इंग्रजीमध्ये ते आपण पाठ करूया. आणि त्याच्यानंतर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या ज्या वस्तू लागतात त्या शब्दांचे अर्थ आपण जाणून घेऊया. त्यानंतर आपण वळूया आपल्या नातेवाईकांकडं.
आपण नातेवाईकांना आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? आपले काका असतील, आईचे भाऊ असतील, वडिलांचे भाऊ असतील, आईची आई, आपल्या वडिलांची आई, आपला भाऊ, आपल्या भावाची पत्नी, आपला मोठा भाऊ, आपला छोटा भाऊ, या सर्व नात्यांना आपण काय म्हणतो हे जाणून घेऊया. तर इंग्रजी शिकणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांना, पालकांना मी अशी विनंती करतो, जर तुमच्याकडं एक डिक्शनरी असेल सर्वात उत्तम असेल, नसेल तर तुम्ही आजच खरेदी करा. आता डिक्शनरी खरेदी करण्यामध्ये कोणती डिक्शनरी, मी तुम्हाला असं सजेस्ट करणार नाही की इंग्रजी टू इंग्रजी डिक्शनरी सजेस्ट करा, तो ॲडव्हान्स पाऊल असेल. पहिल्यांदा आपण बेसिककडे वळूया. English to Marathi dictionary, नवनीतची dictionary असू शकते, ऑक्सफोर्डची डिक्शनरी असू शकते, चाऊसची डिक्शनरी असू शकते. मग कोणत्याही चांगल्या दुकानामध्ये लहान पॉकेट डिक्शनरी आपण खरेदी करूया, त्यातून आपण नवीन नवीन 5 शब्द आपण लिहून घेऊया. पण माझ्या या अशा सेशनमध्ये मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती रोज नवीन 5 शब्द मी विद्यार्थ्यांना लिहून देणार आहे. त्या शब्दांचं आपण पाठांतर करून घेणार आहे आणि जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांचा शब्दसंग्रह वाढेल. ठीक आहे. आणि आपण आपल्या पुढच्या सेशनमध्ये शब्द पाठ करून झाले तर रीडिंगमध्ये आपल्या चुका कुठं होतात त्या चुकांवरती आपण लक्ष देणार आहोत आणि त्या चुका आपण सुधारणार आहोत. माझा पुढचा सेशन असेल पुढच्या व्हिडिओमध्ये रीडिंग कशी करायची, रीडिंगच्या चुका काय होत असतात. मी प्रत्यक्षात माझ्या एका मित्राचा मुलगा आहे, तो माझ्या जवळच असतो आणि माझ्या मित्राच्या मुलाला मी इंग्रजी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि इंग्रजीचं वाचन कसं करणार आहोत आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. तर आशा करतो आजपासून तुम्ही रोज 5 शब्द पाठ कराल. तुम्ही डिक्शनरीचा वापर करा. डिक्शनरीचा वापर तर उत्तमच असेल. त्याचा फायदा काय असेल, तुम्हाला समजा एखादा शब्द सापडत नसेल, एखादा शब्द इंग्रजीचा तुमच्याकडे आहे आणि त्याचा अर्थ माहीत नसेल तर तुम्ही त्याचा उपयोग करू शकताय. डिक्शनरीचा उपयोग करून तुम्ही त्याचे अर्थ जाणून घेऊ शकताय. आता आपल्याला काय करायचं आहे तर डिक्शनरीचा वापर, पण त्याच्या आधी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला फॉलो करा, माझा पूर्ण व्हिडिओ बघा माझे, आणि जर तुमचं काही सजेशन असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी नक्की त्यात सुधारणा करेल. आणि सर्वप्रथम मी रोज 5 शब्द देणार आहे. तुम्हाला विनंती असेल तुम्ही एक त्यासाठी वही बनवा, नोटबुक बनवा, ते शब्द, त्या शब्दांमध्ये मी स्पेलिंग देणार आहे, पहिल्यांदा त्याचा उच्चारण देणार आहे आणि त्याचा अर्थ देणार आहे, जेणेकरून रोज 5 शब्द आपण करूया. हां, रविवारीसुद्धा शब्द पाठ करायला सुट्टी देणार नाही आहे, कारण आपल्याला इंग्रजी शिकायचं आहे तर हे आपल्याला करावं लागणार आहे. रोज 5 शब्द 10 दिवसाचे होतील 50 शब्द, 20 दिवसाचे होतील 100 आणि 30 दिवसाचे म्हणजे एक महिन्याचे 150 शब्द आपण पाठ करू. अशा प्रकारे एक वर्षामध्ये आपण बरेचसे शब्द, जवळपास 1,500च्या आसपास आपण शब्द पाठ करू शकतो.
तर विद्यार्थी मित्र हो, पालकवर्गांना विनंती असेल, चला सुरू करूया. इंग्रजी बोलण्याच्या या मोहिमेमध्ये शब्दसंग्रह वाढवणे सगळ्यात मुख्य उद्देश असेल. आपण आपलं शब्दसंग्रह वाढवूया आणि रोज 5 शब्द पाठ करूया. माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये 5 शब्द तर मी रोज पाठवणारच आहे आणि त्याचबरोबर रीडिंगमध्ये ज्या चुका होतात आपल्या, त्या चुका कशा सुधारायच्या मी ते सांगणार आहे. तर आशा करतो तुम्हाला हे सगळं समजलं असेल. माझा व्हिडिओ तुम्ही पहा, चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Pirpasha Shaikh sir educational. Thank you so much. Bye bye.